नमस्कार, राम राम सगळ्यांना. तर आजचा वार गुरुवार आहे बरं का, आणि गुरुवारी असतो उपवास. तर म्हणलं चला तुमच्यासोबत शेअर करूया आपली उपवासाची रेसिपी. करतही असतील बऱ्याच जणी, करत असाल तर कमेंट करून सांगू शकता तुम्ही. आणि इथे वरीचे तांदूळ जे आधी मी भाजून ठेवते बरं का, आणलेले दुकानातून ते, नाही तर त्याला आळ्या जाळ्या होतात, मग ते काही टिकत नाही, टाकून द्यावे लागतात. आणि इथे बघा तुपाची फोडणी केलेली आहे, त्यामध्ये जिरे मिरची टाकलेली आहे. वरीचे तांदूळ धुवून टाकलेले आहेत, आधी भाजून ठेवलेले होते, खूप दिवस झाले आणले तेव्हा. आणि आता हे भिजवलेले वरीचे तांदूळ आपल्याला या फोडणीमध्ये टाकायचे आणि कूट टाकायचं मस्तपैकी. एक एखाद मिनिटभर परतून घ्यायचं, जास्त काही नाही आहे, थोडे शिल्लक होते तेवढेच करून टाकूया म्हणलं. ह्यात बटाटासुद्धा खूप छान लागतो किसलेला किंवा फोडी करून जरी घातला तरी. पण माझ्याकडे वेळ नव्हता, वेळ नव्हता म्हणजे भूक असली लागलेली होती की तो बटाटा घ्या चिरा, अजिबात त्याची इच्छाच नव्हती. कारण साडेबाराला स्कूलमधनं आल्यानंतर मी केलेला डबा काय नेलेला नव्हता सकाळी. म्हणलं चला असंच करूया. आणि मस्तपैकी रसना पण केलेला होता सोबत. तर इकडे बघा ह्या दोघांचं काय चाललेलं आहे, चिंचा फोडत आहेत, यांनी आणलेल्या होत्या शेतातून मस्तपैकी. वर्षभरात लागतात ना आमटीला वगैरे घालायला. इकडे ते पण बसलेले आहेत, ते म्हणतात मला व्हिडिओमध्ये घेऊ नको, पण मी हळूच घेतलं व्हिडिओमध्ये त्यांना. आणि इथे बघा ह्या दोघांचं चाललेलं आहे चिंचा फोडायचं, त्यांना ते आवडलं काम, त्यामुळे त्यांचं ते चाललेलं आहे. आणि त्यानंतर मग म्हणलं चला आपण आपलं उपवासाची रेसिपी मस्तपैकी खाऊया केलेली. भूक तर असली लागलेली होती त्यामुळे मग खाऊन घेतली. आणि त्यानंतर हरभरे भिजवलेले होते आमच्या आईने आणि त्यांची चाललेली होती डाळ करायची. तर आर्या गौरांग मदत केल्याशिवाय राहणार आहेत का, तर आजीला मदत करायचं चाललेलं आहे दोघांचं.
घाल मग पटकिनी घाल.
आता मी आता मी
थांब, आता काय ते सगळं खालचं जात हे कशी काय, हे पण हलत होतं, हे पण हलत.
आता मी सुरुवात करू.
ते बघ, ते असं खाली हात लावायला लागतोय अगं. सुपान धर, सुपान धर.
खाली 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 ना अच्छा.
घाल की काय घालायला येते मला, तुझ्यासारखं नसतं मी.
उलट.
उलट
तिकडनं घे.
उलट फिरवलं काय होतं आता?
उलट फिरवू नये. आपण उलट जेवतो का?
नाही.
असं फिरवून घास खातो का?
नाही.
मग
म्हणजे असं का?
हा असा खातो का?
असं आहा. पण टाकू शकते की बघा जी.
ओक.
हा, मग तसंच जेव आता रोज. हा, बघ किती वेळा जेवू शकतोस.
हं, फिरव. मला मारशील, डोळ्याला माझ्या लागल. फारच आणले कोणतं बघ, फिरव.
हळू पीठ होईल.
हा.
बघ झाले बघ.
हा, फिरव फिरव की.
सगळं फिरणार.
हा. थांब जरा, थांब जरा, ते घालून थांब की जरा.